नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. Pangar येथील विद्यालयात गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप. पुरंदर तालुक्यातील पांगारे येथील रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल पांगारे येथे गुरुवार दिनांक 11/7/2024 रोजी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आले. पांगारे येथील सिद्धार्थ सामाजिक विकास प्रतिष्ठान व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पुरंदर तालुका यांच्या वतीनं गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य अंतर्गत वह्यांचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमप्रसंगी सिद्धार्थ सामाजिक विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय श्री पंकज धिवार, अतुल धिवार, युवराज धिवार इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्यालयातील उपशिक्षिका सौ परळे MD यांनी मान्यवरांचे स्वागत केले, तर विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक माननीय श्री मेमाने साधू सर यांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्याचं वितरणाचं काम जे करण्यात येत आहे ते कौतुकास्पद आणि प्रेरणादायी असल्याचं म्हटलं. यावेळी झालेल्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार श्री भोसले GN यांनी मानले. MOVEMENT TV मराठीसाठी अशोक कुंभार, पांगारे.